महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा चिकलदारा तालुक्यातील गावांचा पाणीटंचाईकडे पालकमंत्र्यांचे दुर्लक्ष ॲडव्होकेट येशोमती ठाकूर यांचा आरोप अमरावती जिल्ह्यातील चिकलदरा या दुर्गम तालुक्यातील अनेक गावांमध्ये भीषण पाणीटंचाई जाणवते आहे नागरिकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही अशी अत्यंत दयनीय अवस्था असूनही पालकमंत्र्यांनी या गावाकडे दुर्लक्ष केली आहे असा आरोप माजी मंत्री यशोमती यांनी केला आहे काँग्रेस पक्षाच्या वतीने अमरावती विभाग दुष्काळ पाहणी दौऱ्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी आज पाहणी दौरा केला काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यातील सर्व महसूल विभागांमध्ये दुष्काळ दौरा करण्यात येत आहे अमरावती विभाग दुष्काळ दौरा प्रमुख म्हणून माजी आणि काँग्रेसच्या आमदारोकेट यशोमती ठाकूर यांनी चिखलदरा तालुक्यातील चिखलदरा तालुक्यातील भगदरी खडीमल चुनखडी तारुबांधा या गावांमध्ये दुष्काळ पाहणी दौरा केला या गावातील दुष्काळग्रस्त नागरिकांशी संवाद साधून त्यांनी पाणी या, या परिसरात असलेल्या व्याघ्र प्रकल्पामुळे अनेक पाणी पुरवठा योजनांना परवानगी मिळू शकलेली नाही तसेच पाण्याचे स्रोत खूप खोलवर गेल्याने खडीमल आणि तारुबांधा या गावांमध्ये नागरिकांना पाण्यासाठी वनवण भटकावे लागत आहे या संदर्भात स्थानिक नागरिकांशी चर्चा करून त्यांच्या विविध समस्या समजून घ्या समस्या शासन दरबारी मांडण्यासंदर्भात आपण नक्कीच कारवाई करू असे आश्वासन यशोमती यांनी यावेळी दिले महाराष्ट्र विक्रम ढोके अमरावती दुष्काळची परिस्थिती आहे आणि जे सत्ताधारी आहेत त्यांना अजिबात वस्तुस्थिती आहे की इलेक्शन झालेत आणि त्याच्यानंतर ही जी मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई पडली जलजीवनची कामं महाविकास आघाडी असताना मंजूर केले ते इनकम्प्लीट ठेवलेले आहेत आत्ता आपण एका हँडपंप जवळ उभे आहोत या हँडपंप झाला आठवडा दीड आठवडा झाला हा हँडपंप बंद आहे आणि इलेक्ट्रिसिटी पोचत नाही तर पाणीपुरवठा योजना किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये पण अडचण मोठ्या प्रमाणात जाते आहेत मेळघाटमध्ये काही पाणीटंचाईचे जे विषय आहेत ते कृत्रिम निर्माण केलेले आहेत सरकार हलगर्जी असल्यामुळे आणि अधिकारी हलगर्जी असल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं नाही एक डेप्टी इंजिनियर इथे येऊन बघत नाही आणि काही ठिकाणी नैसर्गिकरित्या पाणीटंचाई झालेली आहे ते जर हे ज्या मोठ्या मोठ्या योजना मंजूर केलेल्या आहेत त्या जर कम्प्लीट केल्या तर ते होऊन जाईल पण नाही सरकारला काही काम इथं करायचं नाही आहे सरकार फक्त इथं म्हणजे वेड्यासारखा का कारभार या ठिकाणी मेळघाटमध्ये सुरू आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो पालकमंत्री बघा ना पालकमंत्री दिसतच नाही आहेत आलेच नाही ते इतके गर्क आहेत इत इलेक्शनमध्ये की त्यांना समजून येत नाहीत की इथं टंचाई आहे म्हणून अनेक गावांमध्ये अशी परिस्थिती आहे की टँकर मंजूर आहे पण पोचलेले नाही काही गावांमध्ये तुम्ही जल जीवनची कामं दिलेली आहेत म्हणून टँकर आलेले नाहीत जिल्हा परिषदे नाहीत म्हणून जिल्हा परिषद सदस्य नाहीत पंचायत समित्या नाहीत पंचायत समितीचे सदस्य नाहीत इथं अधिकारी मौज मस्ती करतायत आणि पालकमंत्री आदरणीय दादा पाटील बेजबाबदारीनं वागत आहेत आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा